बाळा, कुणी ठरवूनही तुझं आता वाईट करणार नाही. खतरनाक दुःखात देव तुझ्या हाकेला धावून येणार आहे. त्यामुळे तू चिंता करत रडत बसणे सोडून दे. तू फक्त एकदा हा शांत चित्ताने swami sandesh शेवटपर्यंत ऐक. तुझ्या मनातील आज सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुझ्या घरात सुख, शांती, समाधान नांदणार आहे. होय बाळा, अरे कोण म्हणतं की तुझं चांगलं होणार नाही, नशिबात नाही ते सुद्धा तुला मिळेल. फक्त तू स्वामींवरती विश्वास ठेव आणि महाराजांवरती विश्वास ठेवून त्यांचे नामस्मरण कर, त्यांचे ध्यान कर. ध्यानामध्ये खूप मोठे समाधान आहे बाळा, खूप मोठी शक्ती आहे. एकदा एक गुरु आणि शिष्य जंगलातून गावाकडे जात होते. त्या जंगलामध्ये अनेक हिंसक प्राणी राहत होते. जंगलातून जात असताना त्यांच्या अचानक लक्षात आले की कुणीतरी त्यांच्या पाठलाग करत आहे. आपला पाठलाग करत आहे याची चाहूल त्यांना लागली. तेव्हा शिष्य मागे वळून पाहतो, त्याची तर बोबडीच वळते. त्यांच्या मागे एक भला मोठा वाघ असतो. तो विचार करतो आणि पळून जावे का, पण त्याचा आपल्या गुरुवर विश्वास असतो. गुरु जे करतील ते आपणही करावे या विचाराने तो शांत आणि स्तब्ध होतो. तो गुरूंना विचारतो की गुरु, आता आपण काय करायचे? त्यावर गुरु त्याला शांत आणि प्रसन्न मुद्रेने उत्तर देतात की आपण जर आता पळालो तर त्या वाघाचा वेग आपल्यापेक्षाही जास्त असणार आहे. आपण त्याचा प्रतिकार करायचा प्रयत्न केला तर त्याची शक्ती आपल्याला 10 पटीने जास्त आहे. मग आपण विरोध करून तरी काय उपयोग? आपण केवळ त्याला सामोरे जाऊ. आता तर शिष्य अजूनच जास्त मोठ्या प्रमाणात घाबरतो. गुरु मात्र निश्चिंत असतात. ते ध्यान करण्यास सुरुवात करतात. तोपर्यंत वाघ त्या दोघांच्या आणखी जवळ आलेला असतो. तेवढ्यात शिष्याची दातखीळ बसते, त्याचे पाय थरथर कापू लागतात आणि तो चक्कर येऊन खाली पडतो. नंतर त्याला जाग येते तेव्हा त्याचे गुरु त्याच्या डोक्याशी ध्यान लावून बसलेले त्याला दिसून येतात. तेव्हा तो गुरूंना विचारतो की गुरु, आपण दोघे सुद्धा जिवंत कसे? तेव्हा गुरु त्याला म्हणतात, आपल्या मनात जर शांतता आणि प्रेम असेल तर ध्यानाच्या माध्यमातून आपण त्याचा परिणाम वातावरणातही निर्माण करू शकतो. वाघाला पाहून तू घाबरलास, पण मी माझ्या मनातील शांतता आणि प्रेम ध्यानाच्या माध्यमातून वाघाच्या मनात प्रसारित केले. तो जवळ आला, पण त्याला माझ्या मनातले प्रेम जाणवले व आपल्याला धोका नाही दिले त्याने. हे सुद्धा त्याला समजले की आता हे आपले मित्र आहेत, असे त्याच्या मनात विचार आला असेल आणि तो दूर निघून गेला.
प्रेम आणि शांतता हे सहज उपलब्ध असणारे मानवी गुण आहेत. याचा वापर आपण केला गेला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुमचा जर तुमच्या देवावरती विश्वास असेल, प्रेम असेल तर होय माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला हररोज प्राप्त होतील. आणि हा व्हिडिओ एका व्यक्तीला शेअर करा, तुम्ही पुण्यवंत व्हाल. देव म्हणतात, बाळा तू विश्वास ठेव माझ्यावर, तुझ्या आयुष्यात येणारे भयंकर संकट आता टळणार आहे. 101% तुझ्या मनातील इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. बाळा, तू कोणतीही इच्छा माग, ती सर्व मी इच्छा आता पूर्ण करणार आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेव बाळा, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुम्हाला ते सगळं काही मिळेल जे मिळवण्याची तुमची इच्छा आहे. जो माणूस दुसऱ्यांबरोबर कट कारस्थान करतो त्या व्यक्तीचा शेवट सुद्धा खूप भयानक आणि वाईट पद्धतीने होतो. जसे दुर्योधनाने पांडवांना आयुष्यभर दुःख दिले, त्रास दिला, त्यांच्याबरोबर कट कारस्थान केले, कधीही प्रामाणिकपणाने तो चालला नाही आणि त्याचा असा परिणाम झाला की दुर्योधनाच्या प्रत्येक दलामधील मोठा योद्धा कपट करूनच मारला गेला. त्यामुळे जो जसे कर्म करेल तसे त्याला फळ मिळते. तसेच दुर्योधनाने जसे कर्म केले तसेच त्याला त्याचे फळ मिळाले. संपूर्ण आयुष्य त्याने दुसऱ्यांना दुःख दिले, त्रास दिले, त्यांच्याबरोबर कपट केले, तर शेवटी त्याचा मृत्यू सुद्धा कट कारस्थानानेच झाला. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कोणतीही व्यक्ती स्वतःला खूप जास्त चालाक समजत असेल, दुसऱ्यांना दुःख देऊन, त्रास देऊन दुसऱ्यांना बावळट बनवत असेल तर तुम्ही लक्षात ठेवा, एक दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा असं कोणीतरी येणार जे त्याला सुद्धा धोका देऊन निघून जाणार. कारण कर्म ही अशी गोष्ट आहे जी सगळ्यांचे चेहरे लक्षात ठेवत असते. जो जसे कर्म करतो त्याला त्याचे आयुष्य तसे फळ नक्कीच मिळतात. तुमचा आनंद, तुमची खुशी, तुमचे दुःख कोणालाही तुम्ही सांगत बसू नका, कारण जगामध्ये लोक तुमच्या आनंदाला सुद्धा नजर लावतात आणि तुमच्या दुःखामध्ये तुमच्यावर हसतात. या जगामध्ये तुमच्या आनंदामुळे दुसरे कोणीही आनंदी होऊ शकत नाही. लोक तुमच्यावरती जळतात, त्यामुळे आपले प्रत्येक दुःख, प्रत्येक अडचण लोकांना दाखवणे गरजेचे नाही. काही गोष्टी तुम्ही तुमच्या मनात ठेवा. तुम्हाला जर तुमचं मन मोकळं करायचं असेल, तुमच्या सर्व जर मनातील गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या असतील तर ते फक्त आणि फक्त महाराजांजवळ, कारण महाराजांच्या चरणांजवळ ही अशी एकच जागा, एकमेव अशी आहे की तिथे तुमच्या मनातील इच्छा सांगितल्याच्या नंतर तुम्हाला त्यातून मार्ग मिळतो.
आणि आत्मिक समाधान सुद्धा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, अरे लोक तर यासाठीच बसलेले असतात की दुःखी माणसाला आणखीन दुःखी करण्यासाठी आणि सुखी माणसाला त्रास देण्यासाठी. त्यामुळे तू लोकांचा विचार करू नकोस. तुमच्या मनाची परिस्थिती तुमच्यापर्यंतच ठेवा. ही अडचण फक्त अशाच माणसाला सांगा की ज्यांना समजून घेण्याची समज आहे, ज्यांना माणुसकी आहे. तू तुझ्या रागावरती नियंत्रण ठेव बाळा. जो माणूस आपल्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही तो माणूस स्वतःच्या आयुष्यामध्ये कशावरही नियंत्रण ठेवू शकत नाही. आयुष्यामध्ये जेव्हा कोणतेही दुःख येईल, मोठी आपत्ती येईल, तेव्हा तू हिंमत हारू नकोस. थोडी वाट पहा, थोडी सहनशीलता ठेव. जो माणूस अडचणीच्या वेळेमध्ये स्वतःला सांभाळून डोकं शांत ठेवून चालतो तो सर्व संकटांना सहजपणे अगदी आनंदाने पार करतो, कारण त्याच्या पाठीशी साक्षात भगवंत असतात, स्वामी महाराज असतात. म्हणून तर स्वामी माऊली म्हणतात की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामीवरती असेल तर स्वामी आई माझ्या पाठीशी तू कायम राहा असे टाईप करा आणि सतत स्वामींचे ध्यान करा, चिंतन करा, नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ.